सोलापुरातील विडी घरकुल परिसरातून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. जुना विडी घरकुल येथील एका रेडीमेड कापड कारखान्यात तीस वर्षीय रेडीमेड कापड कारखान्याच्या मालकाने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना आज सकाळी आठ वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. मृत व्यक्तीचे नाव लोकेश अनिल बिर्रू, वय वर्ष तीस, राहणार I group, जुना विडी घरकुल, सोलापूर असे आहे. लोकेश यांनी राहत्या घरापासून काही मीटर अंतरावर असलेल्या स्वतःच्या कापड कारखान्यात पंख्याला दोरीच्या साहाय्याने गळफास घेतला. घटनेची माहिती मिळताच नातेवाईकांनी त्याला बेशुद्ध अवस्थेत सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. लोकेश अनिल बिर्रू यांनी आत्महत्या का केली यामागील नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेले नाही. सध्या पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत.